मंडळाचे सिताराम गोविंद पाटील महाविद्यालयात प्राध्यापक प्रबोधिनीचे उद्घाटन कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे मानव्य विद्याशाखेचे अधिष्ठाता प्राचार्य डॉक्टर जगदीश पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र आयरे, प्रमुख पाहुणे म्हणून उपप्राचार्य डॉक्टर मंगेश पाटील, उपप्राचार्य अनंत पाटील, प्राध्यापक प्रबोधिनीचे अध्यक्ष doctor Sachin Govardhane, IQAC coordinator doctor D. H. Chavan उपस्थित होते. जगातील उपलब्ध ज्ञान योग्य स्वरूपात व कौशल्यपूर्ण पद्धतीने विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे प्राध्यापकांचे कर्तव्य आहे. तसेच शिक्षण क्षेत्रातील प्रश्न व समस्या ओळखून त्यावर उपाय शोधण्यासाठी देखील प्राध्यापकांनी सार्वत्रिक प्रयत्न करावे, असे मत प्राचार्य डॉक्टर जगदीश पाटील यांनी व्यक्त केले. प्राचार्य जगदीश पाटील पुढे म्हणाले की, प्राध्यापक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्यात ट्रेनर, कोच, फॅसिलिटेटर आणि मार्गदर्शक अशा विविध भूमिकेतून अध्यापन करत असतात. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक डॉक्टर प्रीतम तोरवणे यांनी व आभार प्राध्यापक सुरेंद्र सिंग मगर यांनी मानले. कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील प्राध्यापक बंधू भगिनी उपस्थित होते.
अनेक महिन्यांपासून पेंडिंग होता. आपले ज्येष्ठ प्राचार्य आणि प्राचार्य परिषदेचं काम करणारे आर. आर. आहिरे सर, ज्यांनी माझा प्राचार्य पदाचा पहिला इंटरव्ह्यू घेतला, मला पास केला समजा, असे आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आहिरे सर, या प्राध्यापक प्रबोधिनीत जी तोरवणे सर, अनेक ओळखीचे चेहरे आहेत. आमचे धनंजय पाटील आहेत, माझे जावई कटरे सर इथे बसलेले आहेत आणि सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, मला खरोखर खूप आनंद होतोय की आज आपल्या सी. गो. पाटील महाविद्यालयामध्ये येण्याचा योग आला. यापूर्वी तुम्हाला आठवत असेल, NEPच्या एका सेन्सिटायझेशन प्रोग्राम आपण बराच वेळ मंथन केलं होतं, चिंतन केलं होतं. थोडं समृद्धीकडे वाटचाल केलेली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. परंतु मान, सन्मान आणि रिस्पेक्ट या संदर्भात जर आपण बोलायचं म्हटलं तर शिक्षकाचा प्रवास हा कुठल्या कुठे चाललेला आहे. आता कसं आहे की शिक्षक, गुरु या टर्म्स आपण बऱ्याच वेळेला सिनोनिमस म्हणजे समानार्थी शब्द म्हणून वापरून टाकतो.
पण ते तसं नाही आहे. शिक्षक वेगळा आहे, गुरु वेगळा आहे. नुकतीच गुरुपौर्णिमा होऊन गेली. शिक्षक दिन आता 5 सप्टेंबरला येऊ घातला. दिनाच्या दिवशी आम्ही गुरुची महती वर्णन करतो आणि गुरुपौर्णिमेला पुन्हा शिक्षकाच्याच पाया पडायला जात असतो. असा काहीसा गोंधळलेला सगळा भाग. आपल्याकडे ग्रॅज्युएशन 3 वर्षांचं, त्यांच्याकडे ग्रॅज्युएशन 4 वर्षांचं, हा बेसिक फरक. मल्टीडिसिप्लिनरी वगैरे हे जे आस्पेक्ट आहेत हे आणखीन वेगळेच. तर म्हणून त्यांच्या कुठेतरी बरोबरीत यावं आणि वैश्विक पातळीवर स्नातक ही पदवी कुठेतरी समकक्ष व्हावी हा एक हेतू होताच. पण मग त्याच्या पुढे के बी अण्णांनी खूप महत्वाची एक कुस्ती त्याला जोडली की हे बरोबर आहे, इक्विव्हॅलंट असावं, आपल्या विद्यार्थ्यांना जागतिक मान्यता असावी, याच्यासाठी आपण केलं, परंतु असं काम चाललेलं आहे, एकच काम, अगदी किरकोळ काम, म्हणजे छोट्याशा लोक जगू शकतात, उपजीविकेचं साधन त्यांना मिळू शकतं. आपल्याकडे आहे का? केवळ एक कवी म्हणून तुम्ही जर जीवनाचा चरितार्थ चालवायचं म्हटलं तर शक्य आहे का? भालचंद्र नेमाडेंसारख्या साधी भरणा स्लिप, पैसे भरायचे, ती भरता येईलच याची गॅरंटी नाही, कारण त्याची ऍप्लिकेशन ॲबिलिटीज डेव्हलप झालेली नाही. त्याला जर विचारलं सेक्रेटेरियल प्रॅक्टिसमध्ये की एखादी मिटिंग झाली त्याचं प्रोसिडिंग कशी लिहायचे, तो धाड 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 लिहून सांगून टाकेल. परंतु एखाद्या मिटिंगमध्ये जर बसवलं आणि तू लिही याचं प्रोसिडिंग, ते त्याला जमणार नाही, कारण ऍप्लिकेशन ॲबिलिटी डेव्हलप होत नाही. कारण त्याच्यामध्ये खूप सिरियस प्रश्न काही निर्माण झालेले होते. मागच्या वर्षी NEPचं UGचं फर्स्ट इयरचं सिलेबस आला, म्हणजे मला तर अक्षरशः आपले पहिले कुलगुरू ठाकरे साहेबांनी झापलं, तुम्ही डीन आहात, तुम्ही काही बघताय का? म्हटलं तात्यासाहेब काय झालं? म्हणजे तुम्ही FY BAचं सेकंड सेमिस्टरला मराठीला पोएट्री लावलेली आहे, पोएट्रीचं ना, त्याचं पुस्तक पाहिलं का? हो म्हटलं, तुमची कविता त्याच्यात आहे, त्यांची कविता आहे त्याच्यात, तुमची कविता त्याच्यात आहे, एवढं कळलं मला. त्याचीच तर लाज वाटते म्हणे आता की माझी कविता या पुस्तकात टाकली कशा करता.
पण प्राचार्यांचे इंटरव्ह्यू घेतानाचे जे जे काही मला माइलस्टोन त्यांच्या याच्यातले दिसले, तर मला असं वाटायचं की सरांना बोलावं. NEPच्या निमित्तानं ते आले आणि खरं म्हणजे प्राचार्य म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये आले. जळगाव जिल्ह्यातला माणूस प्राचार्य म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये येतो आणि त्यावेळेला आपल्या जवळच्या कॉलेजला आलेला इतका चांगला मित्र, त्यांना बोलवणं हे मला वाटत होतं. सरांनी मगाशी म्हटलं की विषय घेताना पण छान त्यांनी निवडला होता की प्राध्यापक काल, आज, उद्या. विचार केला तर आपण टेक्नॉलॉजी, तंत्र शिक्षणामुळं आपण खूप प्रगती केलेली आहे, पण ज्या काही बेसिक गोष्टी असतात त्या कशा अत्यावश्यक असतात ते NEPमधनं आपल्याला दिसतं. म्हणजे आपण.